तुमच्या मुलांना तेढेमेढे कुरकुरे आवडतात आणि तुम्हाला त्यांच्या तब्येतीची काळजी वाटते. जर तुमच्या मुलाने बाहेरले कुरकुरे खायचे मागितले आणि तुम्हाला द्यायचं नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. तर आज आपण घरगुती पदार्थापासून बनवत आहे छान तेढेमेढे कुरकुरे. तळल्यानंतर एकदम चवीला छान कुरकुरीत आणि दिसायलाही सेम टू सेम तेढेमेढे. तर इथं मी भिजवलेला आहे चार ग्लास तांदूळ. संध्याकाळी तीन चार पाण्याने धुवायचा एकदम स्वच्छ चोळून चोळून. तर हे मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही घेतला तर चालेल आणि राशनचा असेल तर सगळ्यातच भारी, म्हणजे छान असे आपले कुरकुरे बनतील.
आज मी तांदळापासून कुरकुरे बनवते, तर त्यासाठी मी हे रात्री चार ग्लास राशनचे तांदूळ भिजायला घातले, शिजवून घेऊया. तर ह्या ग्लासाने मी आठ ग्लास कुकरमध्ये पाणी घेते.
भिजवलेल्या तांदळाचा आपल्याला छान असा भात बनवून घ्यायचा आहे. तर मी कशा पद्धतीने भात बनवून घेते पहा. तर तांदळाच्या डबल पाणी ठेवायचं असतं, तांदूळ शिजण्यासाठी पाणी भरपूर लागतं, सेम आपण भात बनवतो त्या पद्धतीनं.
आपण याच्यात छान उकळी काढू आणि मग त्यामध्ये तांदूळ टाकू. तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते. यामध्ये आपण पापड खार टाकायचा आहे, तर हा टाकते मी खायचा सोडा आणि अशा पद्धतीचा येतो पापड खार. तर हा मी टाकते एक चमचा. त्यानंतर टाकायचं मीठ.
मीठ, पापड खार, खायचा सोडा टाकून उकळी आल्यानंतर टाकायचे तांदूळ.
आता टाकूया आपले धुवून घेतलेले तांदूळ.
तुम्ही तीन चार तास जरी तांदूळ भिजवून घेतले तरी चालेल आणि रात्री भिजवलं तरीही चालेल. तर भिजल्यामुळं तांदूळ लवकर शिजतात आणि एकजीव व्हायला, म्हणजे जसं आपल्याला पीठ पाहिजे कुरकुरे बनवायला ते लवकर होतं भिजवल्यामुळं. तुम्ही डायरेक्टही तांदूळ धुवून टाकून शिजवू शकता, पण त्याला थोडंसं जास्त वेळ लागतं. तर छान मी टोपण लावून शिजवलेलं नाही, झाकण तर उघडं ठेवूनच शिजवलेलं आहे आणि सारखं सारखं मी त्यामध्ये फिरवत राहिले, कारण खाली चिटकेल म्हणून. आणि जर खाली कुकरला चिटकलं तर पूर्ण कुरकुऱ्याला आपल्या करपलेला वास लागेल आणि तेवढे आपलं जे पीठ आहे ते खराब होऊ शकतं त्यामुळं. आणि टोपण लावल्यामुळं उत्तू पण जास्त प्रमाणात जातं. तर छान असा आपलं भात इथं शिजलेला आहे. तर आता मला मध्ये एक दोन एक दोन भाताचे शीत दिसत होते, म्हणजे एकदम बारीक झालं नव्हतं. त्यामुळं मी काय केलं, पुरणपात्रामधून आता ह्याला पूर्ण वाटून घ्यायचं ठरवलं. आणि गरम असल्यामुळं आणि थोडंसं पातळ असल्यामुळं एकदम फास्ट फिरता आणि आपलं पीठ एकजीव तयार होतं आणि त्यामुळं कुरकुरे एक समान येतात. त्यामध्ये हे भाताचं आहे असं लक्षातच येत नाही. आपण जेव्हा सांगू की हे मी भातात शिजवून बनवले तेव्हाच लक्षात येतं. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये तुम्ही जिरे, कोथिंबीर, लसूण घालू शकता, कसुरी मेथी. पण मी फक्त मिठाचे बनवत आहे सम्राटसाठी, तिखट ज्या बनवत नाही. तुम्ही लाल मिरचीची पावडरही टाकू शकता किंवा हिरवी मिरचीची पेस्टही टाकू शकता. त्यामध्ये लाल मिरची टाकली तरी चालतं आणि थोडीशी हळद, कारण सेम कुरकुऱ्यासारखा कलर येतो. पण मी सम्राटसाठी फक्त मीठ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वरूनही चाट मसाला टाकून तिखट मीठ टाकून खाऊ शकता. पुरणपात्रातून बारीक करते वेळेस मी इथं डब्याचा वापर केलेला आहे, कारण की डब्यामध्ये गरम जास्त वेळ आपले पूर्ण कुरकुरे बनेपर्यंत पीठ गरम राहतं म्हणून. आणि आता मी पूर्ण वाटून घेऊन टोपण लावून स्लॅबवरती घेऊन जाणार आहे. आणि हे कुरकुऱ्याचं एक गार झालं तरीही आपणाला घालता येतं. तर पूर्ण आपलं वाटून होत आलेलं आहे. तर चला आपण आता ट्राय करून बघूया कसं. तर मी इथं जेमिनी तेलाची पिशवी घेतलेली आहे रिकामी आणि कात्रीनं बारीक असं काढलेलं आहे, जास्त जाड काढलेलं नाही. तर हे तळल्यानंतर फुलतं आणि वाळल्यानंतर एकदम छोटं दिसतं, त्यामुळे मी नाजूकच घेतलेलं आहे. कारण तळल्यानंतर जर मी जाड घेतले तर तळल्यानंतर कुरकुरे खूप मोठे होतील. मग आपल्या जे पॉकेटामध्ये विकत कुरकुरे भेटतात ती साईज तळल्यानंतर झाली पाहिजे, ह्या उद्देशानं मी छोटंसंच कट केलं.
सम्राट सरक बाजूला, सरक, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, बस इथं बस. पद्धतीनं मी इथं घालायला सुरुवात केली आहे.
माझ्याकडे ट्रायपॉड नसल्यामुळं ना करते वेळेस मी दाखवू शकले नाही आणि शूट करायलाही कोणी नाही, सम्राटला तर काही आणखीन समजत नाही.
इथं आहे सम्राट.
तर इथं माझे पूर्ण असे कुरकुरे बनवून झालेले आहेत. हे बघा, उरलेले पिठाचे मी बाजूला सांडगेही घातलेले आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कुरकुरे बनवू शकता, लांब किंवा छोटे. एक बोटाच्या साईजचे आपल्या केलं तरी छान. मी थोडेसे लांब लांब केलेत कारण मी कट करून परत डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर छान असे आता चार साडेचारला आपले कुरकुरे वाळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तरीही याला दोन दिवस चांगलं कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचं, कारण आपण वर्षभर याला साठवणीच्या डब्यामध्ये ठेवणार आहोत. आणि शाळेतून आल्यानंतर समर्थ इतका खुश झाला कुरकुरे बघून, कारण मी पहिल्यांदाच कुरकुरे बनवले आणि त्यांनीही मला मदत केली कुरकुरे काढण्यासाठी. तर आपण ज्या कपड्यावर केलो त्या कपड्याला पाणी मारूनही काढू शकतो, पण मी पाणी न मारताच एकदम असं हातानं काढते, म्हणजे परत आपणाला जास्त ओलं झालं तर वाळवायची जास्त गरज पडते म्हणून. तर हा पीठ चांगलं शिजल्यामुळं हातानेही कुरकुरे निघतात आणि माझा एकसुद्धा कुरकुरा काढते वेळेस तुटत नव्हता, म्हणजे एकदम छान आपलं पीठ शिजलेलं होतं. तर आता हे काढून झाल्यानंतर आपण तळून बघूया आणि खाऊनही बघूया की चव कशी झाली आणि सगळ्यांना आवडतं का.
सांडगेही मी त छान असे छोटे छोटे बनवलेले होते, कारण ते तळल्यानंतर खूप मोठे होतात. तर काढून झालेला आहे. चला तर आपण आता किचनमध्ये जाऊन तळून बघूया.
आपण हे तांदळाचे कुरकुरे बनवले होते, हे बघा. तर हे आता मी तळणार आहे. दोन दिवस वाळवले, तर कसे बनतेत आपण बघूया.
तेलामध्ये टाकल्या टाकल्या कुरकुरे असे फुलायला लागले ना, एकदम डबल टिबल त्याची साईज झालेली आहे फुलून आणि पांढरे शुभ्र या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तळल्यानंतर मी सगळ्यांनी, गीताताई, कल्पनाताई, आदी, समर्थ, मी, सम्राट, आम्ही सगळ्यांनी हे कुरकुरे खाल्लेले आहेत. तर सगळ्यांना खूप आवडले आणि तुम्हीही हे नक्की बनवून बघा. खूप छान पद्धत आहे. मी ही पहिल्यांदाच बनवले आणि तुमच्यासोबत कसे बनवले आणि खाल्ल्यानंतर सगळ्याला आवडलं का हेच माझा उद्देश होता तुम्हाला दाखवायचा. तुम्ही नक्की ट्राय करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.